त्यामुळे ताकद देखील ठाण्यात वाढत आहे. देवेंद्र फडणवीस देखील आले होते आणि त्यांनी देखील सांगितलं की या विभागाचं भाजपचा हा एक प्रमुख पक्ष आहे ठाण्यामध्ये आणि त्यामुळे लोकांची ताकद देखील पाठीशी उभी राहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कामकाजाला लागा, चांगल्या प्रकारचं ह्या कार्यालयामध्ये काम करा असं देखील आणि बिझनेस असून हे कार्यालय असं देखील सांगितलेलं. काय सांगलं?
नाही, निश्चितपणे तमाम हजारो कार्यकर्त्यांना अतिशय समाधान आणि आनंद झालेला आहे, कारण की ज्या पक्षाने या ठिकाणी पागडीचं कार्यालय देखील आम्ही बघितलंय स्टेशनच्या जवळ गुरुप्रेरणामध्ये, तिथून आम्ही ओनरशिपच्या कार्यालयात गेलो आणि आता तर भव्य दिव्य अशा कार्यालयात गेलो. परंतु कार्यालय फक्त मोठी होत गेली नाही, तर पक्ष देखील कार्यकर्त्यांच्या ताकदीवर मोठा झाला आणि जे संख्या होती ती संख्याबळ देखील वाढलं, कार्यकर्त्याची संख्या वाढली, पक्ष जो आहे तो लोकाभिमुख झाला आणि वार्डा वार्डामध्ये आणि बूथ बूथमध्ये भारतीय जनता पार्टी जी आहे ती पोचली आणि त्यामुळे निश्चितपणे या कार्यालयाच्या माध्यमातून जनहिताची कामं आणि अन्यायाच्या विरुद्ध संघर्षाची कामं ही निश्चितपणे प्रभावीपणे करायला या ठिकाणी आम्हाला फार मोठा आधार मिळाला कार्यालयाच्या माध्यमातून.
भाजपचं कार्यालय बघून अनेकांचे डोळे देखील वटारलेले आहेत. त्यामुळे नक्कीच भाजप जसं मोठं आहे तसं कार्यालय देखील मोठं झालेलं आहे.
नाही, ही संकल्पनाच भारतीय जनता पार्टीची आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुसज्ज अशा प्रकारचं कार्यालय पाहिजे. शेवटी कार्यालय हे सेवेचं मंदिर आहे आणि या माध्यमातून त्याची भव्यता देखील असली पाहिजे. संख्या वाढल्यानंतर त्याची ताकद देखील वाढल्यानंतर कार्यालय देखील त्याची उपलब्धता कार्यालयाची असली पाहिजे. ज्यांचे डोळे फिरायचे त्यांना फिरू द्या, परंतु भारतीय जनता पार्टीची जनतेशी जी एक नाळ जोडण्याचं काम आहे ते या कार्यालयाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होणार आहे.
सर, आपण जर बघितलं तर महायुती आहे तुमची आणि त्याच्यामध्ये म्हणजे जे शिवसेनेचे नेते आहेत ते देखील म्हणत आहेत की आम्ही कार्यालयात येऊन बैठका करू, आमच्यासाठी देखील ते चांगलं झालेलं आहे. तर तुम्ही त्याकडे कसं पाहता?
नाही, निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीतल्या अनेक घटक पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकांच्या कार्यालयामध्ये जाऊन निश्चित रूपाने बैठका घेतात आणि आमचं कार्यालय तर मोठं कार्यालय आहे की ज्या ठिकाणी एखादा छोटा मेळावा देखील घेता येईल अशा प्रकारची पण रचना आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही आम्हाला वावगं वाटायचं काहीच कारण नाही.
सर, ठाणे असेल, पालघर असेल, नाशिक असेल, अजून देखील उमेदवार जाहीर झाला नाही. तर कल्याणमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केली. कसं बघतात या ठिकाणी महायुतीच्या मेळावे होत आहे, मात्र नाव घोषणा. जर तुम्हाला पक्षाने जर संधी दिली तर तुमचं देखील नाव चर्चेत, मात्र तुमचं कसं पाऊल असणार पुढे?
पक्षाने मला संधी दिली तर मी आनंदाने लढायला तयार आहे, लढायला पण तयार आहे, जिंकायला सुद्धा कार्यकर्त्यांची ताकद जी आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी जनतेच्या आशीर्वादाने मिळेल आणि त्याच्यामुळे संधी मिळाली तर आनंदाने मी लढायला तयार.
मात्र असं देखील बोललं की हा बालेकिल्ला हा शिवसेनेचा आहे, मात्र जे सिटिंग सीटचे होते ठाकरे गटात गेलेले आहेत राजन विचारे, त्यामुळे सध्या तरी त्यांच्याकडे अजून चेहरा समोर येत नाही. त्यामुळे मागच्या वेळेस आनंद दिघेंचं गणित कसं असेल, प्रकाश परांजपेचं आणि आताचं गणित वेगळं बदललेलं आहे, याकडे कसं बघतात?
नाही, निश्चितच 25 वर्षापूर्वीची गोष्ट. शेवटी 96 साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, रामभाऊ कापसे त्या ठिकाणी सिटिंग खासदार होते, त्यांनी एक गणित मांडलं त्यांच्या पद्धतीने. शेवटी जो जो पक्ष आम्हाला कसं मिळायला योग्य आहे हे मांडत असतो आणि त्यांनी नगरसेवकांच्या संख्येचं गणित त्यावेळेला मांडलं आणि त्या दृष्टीने युतीच्या या सगळ्या वाटपामध्ये शिवसेनेला सीट त्या ठिकाणी गेली आणि प्रकाश परांजपे त्या ठिकाणी उभे राहून 3 वेळा निवडून आले. त्याच पद्धतीने आता गणित जे आहे, तर आता गणित जर मांडायचं झालं तर भारतीय जनता पार्टीचीही आमदारांची संख्या मोठी आहे. जवळजवळ जिल्ह्यामध्ये 12 आमदार आहेत, लोकसभा मतदारसंघामध्ये 4 विधानसभेत आणि 2 विधान परिषदेत आहेत, नगरसेवकांची संख्या आहे आणि त्याच्यामुळे लॉजिकली गणित जे आहे ते मांडलं जातं. परंतु शेवटी सगळं काही गणितावरच अवलंबून असतं असं नाही. शीर्षस्थ नेते अनेक गोष्टींचा विचार करून निर्णय करत असतात आणि त्या पद्धतीने शेवटी भारतीय जनता पार्टीला निश्चित आवडेल की भारतीय जनता पार्टीला या ठिकाणची जागा ही जर मिळाली तर निश्चितपणे कार्यकर्ता सुखावेल, त्याला समाधान वाटेल.
सर, भारतीय जनता पार्टीची जागा आता फक्त कपिल पाटील ही एक सिटिंगची असेल, मात्र पालघरचं कसं होईल? नाशिक देखील पाहिलं तर पालघरमध्ये राजेंद्र गावित यांचं देखील नाव चर्चेत आहे, त्यामुळे ताकद देखील ठाण्यात वाढत आहे. देवेंद्र फडणवीस देखील आले होते आणि त्यांनी देखील सांगितलं की या विभागाचं भाजपचा आहे एक प्रमुख पक्ष आहे ठाण्यामध्ये आणि त्यामुळे लोकांची ताकद देखील पाठीशी उभी राहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कामकाजाला लागा, चांगल्या प्रकारचं ह्या कार्यालयामध्ये काम करा असं देखील, आणि बिझनेस नसून हे कार्यालय असं देखील सांगितलेलं. काय सांगता?
नाही, निश्चितपणे तमाम हजारो कार्यकर्त्यांना अतिशय समाधान आणि आनंद झालेला आहे, कारण की ज्या पक्षाने या ठिकाणी पागडीचं कार्यालय देखील आम्ही बघितलंय, स्टेशनच्या जवळ गुरुप्रेरणामध्ये, तिथून आम्ही ओनरशिपच्या कार्यालयात गेलो आणि आता तर भव्य दिव्य अशा कार्यालयात गेलो. परंतु कार्यालय फक्त मोठी होत गेले नाही, तर पक्ष देखील कार्यकर्त्यांच्या ताकदीवर मोठा झाला आणि जे संख्या होती ती संख्याबळ देखील वाढलं, कार्यकर्त्याची संख्या वाढली, पक्ष जो आहे तो लोकाभिमुख झाला आणि वार्डा वार्डामध्ये आणि बूथ बूथमध्ये भारतीय जनता पार्टी जी आहे ती पोचली आणि त्यामुळे निश्चितपणे या कार्यालयाच्या माध्यमातून जनहिताची कामं आणि अन्यायाच्या विरुद्ध संघर्षाची कामं ही निश्चितपणे प्रभावीपणे करायला या ठिकाणी आम्हाला फार मोठा आधार मिळाला कार्यालयाच्या माध्यमातून.
भाजपचं कार्यालय बघून अनेकांचे डोळे देखील वटारलेले आहेत, त्यामुळे नक्कीच भाजप जसं मोठं आहे तसं कार्यालय देखील मोठं झालेलं आहे.
नाही, ही संकल्पनाच भारतीय जनता पार्टीची आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुसज्ज अशा प्रकारचं कार्यालय पाहिजे. शेवटी कार्यालय हे सेवेचं मंदिर आहे आणि या माध्यमातून त्याची भव्यता देखील असली पाहिजे. संख्या वाढल्यानंतर त्याची ताकद देखील वाढल्यानंतर कार्यालय देखील त्याची उपलब्धता कार्यालयाची असली पाहिजे. ज्यांचे डोळे फिरायचे त्यांना फिरू द्या, परंतु भारतीय जनता पार्टीची जनतेशी जी एक नाळ जोडण्याचं काम आहे ते या कार्यालयाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होणार आहे.
सर, आपण जर बघितलं तर महायुती आहे तुमची आणि त्याच्यामध्ये म्हणजे जे शिवसेनेचे नेते आहेत ते देखील म्हणत आहेत की आम्ही कार्यालयात येऊन बैठका करू, आमच्यासाठी देखील ते चांगलं झालेलं आहे. तर तुम्ही त्याकडे कसं पाहता?
नाही, निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीतल्या अनेक घटक पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकांच्या कार्यालयामध्ये जाऊन निश्चित रूपाने बैठका घेतात आणि आमचं कार्यालय तर मोठं कार्यालय आहे की ज्या ठिकाणी एखादा छोटा मेळावा देखील घेता येईल अशा प्रकारची पण रचना आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही आम्हाला वावगं वाटायचं काहीच कारण नाही.
सर, ठाणे असेल, पालघर असेल, नाशिक असेल, अजून देखील उमेदवार जाहीर झाला नाही. तर कल्याणमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केली. कसं बघतात या ठिकाणी महायुतीच्या मेळावे होत आहे, मात्र नाव घोषणा, जर तुम्हाला जर पक्षाने जर संधी दिली तर तुमचं देखील नाव चर्चेत, मात्र तुमचं कसं पाऊल असणार पुढे?
पक्षाने मला संधी दिली तर मी आनंदाने लढायला तयार आहे, लढायला पण तयार आहे, जिंकायला सुद्धा कार्यकर्त्यांची ताकद जी आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी जनतेच्या आशीर्वादाने मिळेल आणि त्याच्यामुळे संधी मिळाली तर आनंदाने मी लढायला तयार.
मात्र असं देखील बोललं की हा बालेकिल्ला हा शिवसेनेचा आहे, मात्र जे सिटिंग सीटचे होते ठाकरे गटात गेलेले आहेत राजन विचारे, त्यामुळे सध्या तरी त्यांच्याकडे अजून चेहरा समोर येत नाही. त्यामुळे मागच्या वेळेस आनंद दिघेंचं गणित कसं असेल, प्रकाश परांजपेचं आणि आताचं गणित वेगळं बदललेलं आहे, याकडे कसं बघतात?
नाही, निश्चितच 25 वर्षापूर्वीची गोष्ट शेवटी 96 साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, रामभाऊ कापसे त्या ठिकाणी सिटिंग खासदार होते, त्यांनी एक गणित मांडलं त्यांच्या पद्धतीने. शेवटी जो जो पक्ष आम्हाला कसं मिळायला योग्य आहे हे मांडत असतो आणि त्यांनी नगरसेवकांच्या संख्येचं गणित त्यावेळेला मांडलं आणि त्या दृष्टीने युतीच्या या सगळ्या वाटपामध्ये शिवसेनेला सीट त्या ठिकाणी गेली आणि प्रकाश परांजपे त्या ठिकाणी उभे राहून 3 वेळा निवडून आले. त्याच पद्धतीने आता गणित जे आहे तर आता गणित जर मांडायचं झालं तर भारतीय जनता पार्टीचेही आमदारांची संख्या मोठी आहे. जवळजवळ जिल्ह्यामध्ये 12 आमदार आहेत, लोकसभा मतदारसंघामध्ये 4 विधानसभेत आणि 2 विधान परिषदेत आहेत, नगरसेवकांची संख्या आहे आणि त्याच्यामुळे लॉजिकली गणित जे आहे ते मांडलं जातं, परंतु शेवटी सगळं काही गणितावरच अवलंबून असतं असं नाही. शीर्षस्थ नेते अनेक गोष्टींचा विचार करून निर्णय करत असतात आणि त्या पद्धतीने शेवटी भारतीय जनता पार्टीला निश्चित आवडेल की भारतीय जनता पार्टीला या ठिकाणची जागा ही जर मिळाली तर निश्चितपणे कार्यकर्ता सुखावेल, त्याला समाधान वाटेल.
सर, भारतीय जनता पार्टीची जागा आता फक्त कपिल पाटील ही एक सिटिंगची असेल, मात्र पालघरचं कसं होईल? नाशिक देखील पाहिलं तर पालघरमध्ये राजेंद्र गावित यांचं देखील नाव चर्चेत आहे.